नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे आहे ओझो कंपनीचं सुप्रीम. हे एक बायोलॉजिकल कीटकनाशक आहे. हे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, लाल कोळीवर काम करणारं कीटकनाशक आहे. हे खास करून आपण कपाशीवर व सर्व प्रकारच्या भाजीपालावर्गीय पिकावर याचा वापर आपण करू शकतो. हे ओझो या कंपनीचं सुप्रीम नावाचं कीटकनाशक आहे. हे आमच्या मार्केटला बऱ्यापैकी शेतकरी बंधूंचा ओळखीचा ब्रँड आहे. बरेच शेतकरी बंधू याला यूज करतात. तसं बायो तीनशे तीनची फवारणी घेतल्याशिवाय शेतकरी बंधूंना समाधान होत नाही. तसंच आमच्या एरियामध्ये, भागामध्ये सुप्रीमची फवारणी घेतल्याशिवाय शेतकरी बंधूंना एक तरी फवारणी घेतल्याशिवाय समाधान होत नाही. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याकडे नवीन पॅकिंगमध्ये फ्रेश स्टॉक अवेलेबल झालेला आहे. अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर अशा स्वरूपात अवेलेबल झाला आहे. नवीन पॅकिंग आहे, जबरदस्त प्रोडक्ट आहे. सुप्रीम खरेदी करताना शेतकरी मित्रांनो, तुम्ही अधिकृत डिस्ट्रीब्युटर कडूनच घ्या, पक्क्या बिलामध्ये घ्या, कारण तर बऱ्यापैकी मार्केटमध्ये डुप्लिकेटपणा सुप्रीमचा आहे. सुप्रीमने, ओझो कंपनीने नवीन सुप्रीमची पॅकिंग काढली आहे. त्याचबरोबर अशी बॉटल आहे. हे बघा, इथं ओझोचा स्टॅम्प आहे, ओ झेड ओ असं लिहिलेलं आहे आणि असं साईडला बाजूला only for sale in Maharashtra असं लिहिलेलं आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंना, सुप्रीम घेता वेळेस तुम्ही पक्क्या बिलामध्ये घ्या आणि आपल्या कपाशीवर थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी याकरता सुप्रीम फवारा. सुप्रीम सोबत जर आपण आता उद्या एक पोळ्याची आमुषा आहे, त्यामुळे सुप्रीम सोबत जर आपण एक अंडीनाशक जर घेतलं तर हे इन्स्टा एक्स नावाचं बिलुड क्रॉपचं एक नवीन पेटेंटेड प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये fenobarb, buprofezin acephate three D combination आहे. जर तीस एम एल पंधरा लिटर पंपाला तीस एम एल सुप्रीम आणि तीस एम एल इन्स्टा एक्स जर आपण घेतलं सोबत, तर याचबरोबर मावा, तुडतुडा, पांढरी माशी, अळीचे पतंग, अंडी, त्याचबरोबर अळी या सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर, गुलाबी बोंडाळीवर कंट्रोल हे देईल. त्याचबरोबर सध्या पावसाचं वातावरण जास्त असल्यामुळे आपण सोबत एक बुरशीनाशक घेऊ शकता. बुरशी बुरशीनाशकामध्ये जर बाहेर कंपनीचं फॉलिक्युर जर घेतलं पंधरा लिटर पंपाला पंचवीस एम एल, तर अजून आपल्याला चांगली फवारणी होईल. पाण्यामुळं खालचे बोंड सडत असतील तर बोंड सडणार नाहीत, कापूस पिवळा पडणार नाही, हिरवागार होईल, पानाची साईज चांगली होईल, कलर चांगला राहील. यासाठी आपण ही फवारणी आवश्यक घ्या. शेतकरी मित्रांनो, लागत असेल तर आत्ताच आम्हाला कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरला कधीही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान, प्रत्येक तुमच्या पिकाच्या शंकेचं समाधान इथं शंभर टक्के होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.